तर फायनली हॉस्पिटलला आलो आहे. हॉस्पिटलला आल्यानंतर डॉक्टरांना दाखवलं, मॅडम नव्हत्या. डॉक्टर म्हणलं ॲडमिट करायला लागन. तिचं हातपायाचं गोळं दुखतात, कंबर दुखते, डोकं. आणि मग सलाईन लावलं आहे बघा, आता सलाईन लावलं इकडं. सलाईनमार्फत डॉक्टर बोलले औषध बाहेरीतले गोळ्या हेच ते सोडू म्हणलेत, बरं वाटन. पूर्ण अशक्तपणा आला आहे, जास्त नको म्हणून ॲडमिट केलं. मग घरी आहे राधून ओम. तर मी आईला कॉल केला होता. आई म्हणलं इकडे ये म्हणलं, तिला ॲडमिट केलं आहे. पांडूला पण केलं होता. ते बोलले अचानक काय झालं या? सांगितलं की बाबा रात्रीपासनं जरा थोडं येड्यावानी करते, आणलं हॉस्पिटलला. मग आता आई यायला लागली इकडं, पोरांकडे थांबन. मग मी पण हिथंच आहे. दुर्ग्या, दुर्गा समजा हॉस्पिटल फिरती आहे. दुर्गा इकडे चल, चल इकडे इकडे चल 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 चल. दुर्गाला घेऊन आलो, चल. आणि हिथंच राधूला पण आणलं होतं, मी पण मध्ये ॲडमिट हिथंच होतो, या बेडवरती होतो तिथं एक नंबरला. बरं नव्हतं लय. पळ नको इथं, कशाला हात लावू नको, समजा औषधाचं असतं काय, तोंडाला हात लावू नको, काय इन्फेक्शन होईल. चल तिथं मम्मी पशी बस, चल इथं बस मम्मी पशी, हे का बस इथंच, हां तिथं बस. इकडे बघ बाटुल्या, बाटुल्या हो बा कशी बघते, कशी बघते. तिथं बस मम्मी पशी, हां खाली उतरू नको आता, आजी येते आता. मेडिकलमधनं औषध गोळ्या घेतली मित्रांनो. आता एक बाहेरीतलं इंजेक्शन दिले लिहून मॅडमने. इंजेक्शन आहे हो, कसं काय काय एवढं मोठं इंजेक्शन आहे. तापाचं कशाचं? तापाचं आहे का? 617 रुपयाचं एक इंजेक्शन आहे, घेऊन चालू आहे. का ओढते तू मम्मीला, का त्रास देते? हा बाबा हिला आता खवळल्यावर ग बसली, सलाईनच ओढते हो का इथे येऊन. आता दुसरी एक बाटली संपली, दुसरी लावली. बघितलं का?
आणि आई आली या इकडं. व्हिडिओ बघितला होता?
बघत होते.
मग?
मला आता प्रियंकाला बरं वाटत नाही, आता आपल्याला घेऊन जावं आता घरी. काय चाललं काय नाही. तुला दवाखान्यात नेले. त्यावर तो तुझा फोन आला, तुझा फोन आला की मला उचलायचा आला नाही, कटच झाला.
मग मी पांडूला केला.
मला पूजेने सांगितलं मला. पूजा म्हणजे अहो आत्या भाऊजी तुम्हाला फोन लावतो. म्हणलं का गं? ताईला ऍडमिट केलं दवाखान्यात.
पांडू पण आलता आता, म्हणला पोरांना घेऊन खाल्ल्या घरी जातो, जेव्हा खाल्ल्या घरी या, काय टेन्शन घेऊ नको.
किती काय केली?
डुक्या वाव, तुला समजा दवाखान्यात पळतोय.
आता दोन झाल्या.
ह्यात एक इंजेक्शन लय भारीतलं सोडलं आहे हो का मित्रांनो. ती इंजेक्शन जवळजवळ 600-700 रुपये सोडलं आहे एकच. कशामुळं सोडलं आहे काय की.
सलाईन दोन चालू.
हो, सलाईन चालू आहे. नाही, ही सलाईन चालू आहे अगं आता.
सलाईन त्यांनी बारकं मोठं काढलं, मोठं बारकं लावलं.
हे काढलं आणि अजून एक लावलंय, आता दुसरं एक आहे अजून. असं आहे होय. मी जातो मग घरी आता.
थोडं थोडं सलाईन संपत ते सिस्टर मी कुठं जायची बघायला.
तर घरी आलो. प्रियंका तिथं हॉस्पिटलला ॲडमिट आहे, बराच टायमिंग लागेल. तर मी हिला घरी आल्यावर हिला वरण भात चारला. अश्विन ताईने वरण भात दिला. स्वयंपाक बनवू का म्हणलं, म्हणलं नको, मी खाल्या घरी चाललो. मग हिला वरण भात वगैरे चारला. आता ते गेल्या. आता मी हिला घेऊन चाललो आहे खालच्या घरी. जायचं बाब्या, रडते ते, कोणाकडं थांबा नाही. अश्विन ताईकडं थांबा नाही, तर ते रोहिणी आलते तिच्याकडं पण थांबा नाही, कोणाकडंच थांबा नाही, रडते. तिला घेऊन आता मी चाललो. चल दार लावून जाऊ पुन्हा, दार लावतो मी. थांब की जाऊ, दार लावतो मी. बघा रडते ते. चल चल उठ उठ उठ. चल चल जाऊ मम्मीकडे, मम्मीकडे जाऊ. चल गाडी बस, जा जा गाडी बस, आलो मी. गाडी बस, गाडी बस, आलो मी, जा. ते मम्मी पैसे खेळते तिथले तिथं. तिला मम्मी ॲडमिट केलेलं तिला माहिती आहे ना, त्यामुळे तुम्हाला सांगतो ती रडते, तिला कळतं सारं मम्मी आपली आजारी पडली म्हणून. आणि पांडू आलता, पांडूने राधाला आणि ओमला घेऊन खाल्ल्या घरी गेलाय. मी पण जातो. नको रडू, रडू नको बाबू, आपण जाऊ आता, जाऊ मम्मीकडे जायचं ना, मम्मीकडे चला. होते बघा, हे ऐश्वर्या बेकरीत आलं, तिला एक बिस्किट आईस्क्रीम आणि हो का हे पाव एक घेतलं. धर बाब्या, आता ग बसली. ते मम्मी पैसे गेलं तर रडतेच.
बघ कशी खाती आता, गप बसली.
हा, जेवूनच बसली होती. नेमकं सोनाचं व्हिडिओ बघत होती मी. आणि ते व्हिडिओ बघत बघतच त्यातच सांगितलं, प्रियंकाला बरं वाटत नाही, रात्री चांगली होती, काल सकाळी चांगली होती, उबर चांगली होती, एका की रातचं दुखायला लागलं, उलटं व्हायला लागलं, दुखायला लागलं. ती व्हिडिओ बघत होती, तेवढा त्याचा फोन आला. फोन आला मग तसंच व्हिडिओ बघता बघता ठेवला आणि आली मग फोन.
ताईचा कॉल आलाय. ताईचा कॉल आहे ना? ताईने पण सकाळ दोन चार कॉल झालं ताईचं. <clears throat> आता हे मोठं सलाईन लावलं, हे भारीतलं इंजेक्शन सोडल्यात. हे बरं वाटतंय का जरा आता? बरं आहे ना पहिल्यापेक्षा? वरण भात घेऊन येऊ का?
असं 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 करू नाही, तो गाण करायचं नाही. बघितलं काढते मी, काढते तर.
ए ग बस, खाऊ दे, खाऊ दे, खा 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 खा.
डॉक्टर आहे. सुई घेते ती. ए, मी त्यांना सांगू का? एक इंजेक्शन.
अशीच करते हे. खा खा खा. तिला पाव काढून दे का? थांब, मी पाव काढून देतो.
थांब, तुला काढून.
मध्ये हो का, हे पांघरायचं पण आहे इथं नवीनच आहे. हिला एक पांघरून दिलंय. येऊ का मी खाली घरी जाऊन? हा, येऊ काय? पोरांकडे जातो.
हे डोकीला घेऊन जाते.
नको, तिला राहू दे, नाही राहत ते, ते रडते या. खाल्ल्या घरी गेलतो तिकडं व असून त्याने वरण भात दिलं, खाल्लं, तिला थोडं चारलं, ते रडायच लय लागले, आलो निघून.
ओमन राधा घरी आहे.
ओमन राधा घरी नाही, पांडूनी घेऊन गेलाय.
गेला.
हा. बघितलं.
संपायला आता 2-3 तास लागत मला.
तिथं त्या घराच्या मागं कोणतरी त्यांच्या गावाकडं कोणी म्हाताऱ्याने फास गेलं, मेलं तिथं आपल्या बिल्डिंगच्या मागं.
हां.
तिथं रडत होती माणसं.
हो, आता.
त्यांच्या गावाकडं मेलंय, पण इथं ती समजलं त्यांना रडवत, मग समजी तिथं गेलती. घरात कोणच नव्हतं. मी गेलो तर अश्विन ताई, ती डिकीची मम्मी, ही समजे तिकडेच गेलतं. हे रोहिणी म्हणली, काय झालं रडा हिला? म्हणलं तिची मम्मी आजारी आहे. तिने घेतली तरी तिथं राहणार, अश्विनीने घेतली राहणार नाही. अश्विन ताईने मग वरण भात दिलं मला आणि तिला.
काल मला चालायची ना सकाळचं घेतली गाडी सांगते 9-10.
बरं ठीक आहे, असू दे. डुग्या जाऊ कमी आहे.
चालायची ना उठा.
पोरांकडे जाऊन लगेच आलो मी. डॉक्टरनं काय नाही नाही सांगितलं बरं. आता ती बाटली संपा अजून तास दीड तास लागेल.
काय 2 तास लागून ह्याला.
हा, 2 तास.
5 वाजता आता.
तुला काय खायला आणू का? काय होतंय? गुळणा कर की, खा काहीतरी.
पोरगं बारकं का?
त्यांनी सांगितलं खायला खा म्हणून.
खाल्ल्याशिवाय बरं वाटणार. खाल्ल्याशिवाय बरं वाटणार. मी येतो घेऊन का तसलं आयतं आणू वरण भात? हे मेसवरून आणू का?
आता 3 वाजले.
आता घरी कराय कोण नाही, कोण करायचं घरी?
त्यामुळं म्हणलं आणतो.
पूजाला
अश्विन ताईने विचारला दवाखाना कुठला आहे, मी म्हणले मी जाते घेऊन डबा.
मग त्यांना म्हणा एखादी चपाती, काहीतरी भाजी आणि वरण भात आणा.
देऊ का लावून? वरण भात लय झालं, खाते होती एवढं. जाऊ का बाटूला? जाऊ का मी? जाऊ का? इथं बसा, कुठं जाऊ नको. इकडं इकडं कशा खाली हात फीत घाल नको, तिकडं लांब जाऊ नको इकडं. हा, इथं बस नीट. हा मम्मी, बर मम्मी पशी बसा, कुठं जाऊ नका. जाऊ का मी? चालू. हा, बाय बाय, टाटा कर, बाय बाय कर, बाय बाय. खायच्या नादी लागले बा. ए आहे ती लक्ष ठेवा. चला आता मी चाललो, तिला काहीतरी खायला आणतो. बारामती एरिया, बाहेरचा एरिया दाखवतो तुम्हाला. हे असा हा एरिया आहे, बघितलं का? हे मेडिकल आणि हे दवाखाना महालक्ष्मी, आणि हे महालक्ष्मी मेडिकल. इथं आपलं समजा असतं पहिल्यापासून. ते सुकायमध्ये होतं हॉस्पिटल, ती नकोच.